अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की आपण जीवनामध्ये आनंदी आणि समाधानी कसं राहू शकतो. आहे ह्या परिस्थितीला आपण तोंड देऊन प्रत्येक अडचणीवरती मात करून आपण त्याच्यातनं आपला आनंद कसा शोधू शकतो. तर पहिली गोष्ट म्हणजे की नाही, आपण ना लोकांची बरोबरी करतो कुठल्या पण गोष्टीमध्ये असू द्यात. आता समजा आपल्या आ नातेवाईक मित्रमंडळी आजूबाजूचे आपले असतात. एक तर आता व्हॉट्सअपमुळं काय होतं आहे की सगळ्यांना माहीत पडते कोण कुठं गेलं, कुणी काय घेतलं, कुणी काय खरेदी केलं, सगळं व्हॉट्सअप स्टेटस ठेवतात. मग बघा असं किती वेळा होतं की आपण पाहिलं की आपल्याला पण असं उदास वाटतं नाही का, हा इकडं फिरायला गेला, तो तिकडं फिरायला गेला, किंवा ह्यानं हे घेतलं, गाडी घेतली, घर घेतलं, हे घेतलं, आपलं अजून काहीच नाही. मग आपल्याकडं असतं ऑलरेडी सगळ्या गोष्टी आहेत, तरी पण ते नवीन घेतलेलं असतं, आपण त्या गोष्टीची बरोबरी करतो. म्हणजे आपल्याकडं आता सध्या आहे, जे आपल्याकडं घर आहे, गाडी आहे, आपण त्या सुखापासून थोडं वंचित होतो आणि दुसऱ्याने जे घेतले त्याच्याकडं जास्त आपलं लक्ष जातं. आणि मग त्याच्यातून काय होतं, आपण उदास होतो. आपल्याला जो आनंद भेटलेला असतो ना तो पण कमी होतो. मग त्यामुळं काय होतं की आपण बरोबरी करतो दुसऱ्याची, नाही का, त्यानं एवढं घेतलं मग आपण पण काहीतरी घेतलं पाहिजे किंवा आपण पण काहीतरी केलं पाहिजे. मग त्याच्या मागं नुसतं पळपळ पळायचं आणि जो आता सुख आहे, जे समाधान आहे ते हातातून असं निसटून जातं. पण जे आपल्याला नाही आहे तेच आपल्याला पाहिजे असतं. जे आहे त्या गोष्टीकडं आपण बघत नाही कधी. बघितलं आहे का आपण आपल्याकडं आपल्याला किती देवाने काय दिलेलं आहे, निरोगी शरीर दिलेत, हातपाय दिले, तेवढं छान दिले, सगळं वातावरण, दोन टाईम जेवायला दिलेलं आहे, त्याचं नामस्मरणही सारखं डोक्यामध्ये, स्वामी डोक्यामध्ये राहतात, आपण त्यांना विसरत नाही आहे. हे किती छान गोष्टी आहेत. हा आपण करायचं, कर्तृत्व केलंच पाहिजे आयुष्यात येऊन. असं नाही आहे की तुम्ही नुसतं बसा आणि हे करा, नाही, तुम्ही तुमचे कामं कर्तव्य पूर्ण करायचं, त्याच्याबरोबर स्वामींचं नामस्मरण करायचं. हा, पण जलसी कुणाबद्दल, जलसी नाही ठेवायची कुणाबद्दलच, किंवा असं नाही का त्यांनी केलं मग माझं नाही झालं मग असं नाही करायचं. आपल्याला जे पाहिजे ना ते आपण शोधायचं. आपल्याला काय पाहिजे, आपल्याला खरंच कुठल्या गोष्टीची गरज आहे की आपण ती केली पाहिजे, त्याच्यातून तुम्हाला समाधान भेटेल, ती गोष्ट तुम्ही नक्की करा, त्याच्या मागं पडा, मेहनत करा, सगळं करा, पण बरोबरी करू नका कोणाची. का आता आयुष्यात ना माणूस कधीच म्हणजे नाही का आता असं सॅटिस्फाईड होत नाही की हा नको आता मला भरपूर दिले बाबा देवा नको आता, असं कधी आजपर्यंत झालं आहे का? नाही झालं. त्यामुळे एक झालं की एक, एक झालं की एक, आपण नुसतं धावतच राहिलं तर त्या जीवनाला अर्थ नाही उरत. म्हणजे तुम्ही हे जीवन जगा, त्याच्याबरोबर तुम्ही सगळ्या जीवनाचा आनंद पण घ्या, तुम्ही जे घेतले त्याचा उपभोग घ्या वस्तूंचा, किंवा तुम्ही जे कमवलं आहे त्याचा. नुसतं पळत राहू नका. आता मी आज माझ्याकडे एक आहे, दुसऱ्या मित्राकडे दोन गाड्या आहेत, नाही मग मला आता दुसरी पाहिजे, कशाला पाहिजे? मग त्याच्यात हा सहजासहजी भेटत असेल, तुमच्याकडं असतील तर घ्या, पण तुमच्याकडे नाही आहे पण कर्ज काढ, लोकांच्या दिखाव्यासाठी गोष्टी कर, मग ह्याच्यातून काय होतं, त्रास त्रासच भेटतो, सुख कमी आणि त्रास जास्त भेटतो.
तुमचं हप्ते भरण्यात निम्मं आयुष्य जातं. मग हे खरंच योग्य आहे का? करू दे, त्याच्याकडं आहे त्यांना केलं बाबा, जाऊ दे. आपल्याला गरज आहे का आता काही गोष्टींची? त्या गोष्टीकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींचं नामस्मरण केलं पाहिजे. कुठलं पण काही पण कार्य करताना म्हणायचं, स्वामी तुम्ही मला योग्य मार्गदर्शन करा, खरंच मला ह्या गोष्टी म्हणजे माझ्यासाठी योग्य आहे का, तुम्ही मला मार्ग दाखवा, तुम्ही ह्याच्यातून मला बाहेर काढा, किंवा मला जे माझ्यासाठी योग्य आहे तिथपर्यंत तुम्ही मला पोहोचवायचं काम करा स्वामी. हे केलं ना ते आप आपोआप तुम्हाला चांगल्या मार्गावरती नेतात, तुम्हाला अजिबात वाईट वाईट मार्गावरती पाठवत नाहीत किंवा तुम्हाला त्रास होईल असं ते नाहीत हे करत, ते नाहीत त्रास होऊनच देत नाहीत. ठीक आहे, काही गोष्टी नाहीत तुम्हाला समाजाप्रमाणे भेटल्या ना, पण हा भविष्यात तुमच्यासाठी खूप त्यांनी चांगलं नियोजन केलेलं असतं. हा त्यांच्यावरती एक विश्वास ठेवला पाहिजे. त्याच्यातून तुम्हाला एक थोडं निर्धास्तपणा येतो, हा ठीक आहे बाबा, कर आपण करतोय ना, प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय, ठीक आहे, स्वामी आपल्याला देणारच आहे, मग कशाला आपण टेन्शन घ्यायचं. मग ते एक तुमच्या म म्हणजे नाही का आत्मबल भेटतं, तुम्ही त्याच्यातून समाधानी राहता. तर ही गोष्ट तुम्ही एक करू शकता. आणि दुसरं म्हणजे दुसऱ्याचं बघून नाही वागायचं, कुठलीच गोष्ट दुसऱ्याचं बघून नाही करायची. आपल्याला काय आवडतं हे खूप महत्त्वाचं आहे. दुसऱ्याला हा त्या दुसऱ्या माणसाला ते आवडत असेल म्हणून त्यानं ते केलं, पण आपल्याला ते खरंच आवडते का? ह्या गोष्टीचा तुम्ही थोडा वेळ बसून विचार करायचा. किंवा मग दुसऱ्याने एखादी साडी घेतली, कपडे घेतले, हे घेतले, ते घेतले, आता ट्रेंड आहे हा, मग त्या गो त्या गो त्यांनी घेतले, आपल्याला खरंच गरज नसते कधी कधी, तरी पण आपण घेतो आणि नंतर वाटतं हा बाबा उगाच घेतलं का. मग हे ह्या गोष्टी म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये थोडासा थोडासा विचार करायचा. ठीक आहे, आपल्याला आता गरज आहे का, असेल तर नक्की घ्या, पण नसेल तर वायफट म्हणजे नाही का गोष्टींवरती खर्च करणं. आणि मेन मुद्दा येतो ना पैशावरती, कुठली पण गोष्ट ना आपण मस्त म्हणतो, पण ह्या समाजात जगताना वागताना आपल्याला पैशाची गरज पडतेच. मग ते ते तो खर्च ना विचारपूर्वक करायचा. पैसा हा कसा आहे माहिती आहे का, पाण्यासारखा आहे, तुम्ही जेवढा व्हाल तेवढा संपून जाणार आहे. आणि थोडासा विचारपूर्वक तुम्ही जर आयुष्य जगला ना, तुम्ही स खरंच आनंदी आणि समाधानी राहता. मग हे दिखाव्यासाठी आयुष्य नाही जगायचं, लोकाला दाखवण्यासाठी नाही जगायचं. तुम्हाला खरंच मनापासून तुम्हाला आवडतंय ते करायचं. लोकांनी केलं म्हणून किंवा मला त्याला पुढच्याला दाखवून द्यायचं हा मी एवढा आहे असं काय गरज आहे कोणाला दाखवून द्यायची ना. अशा आपल्यासारखे कितीतरी रती महारथी येऊन गेले त्या जगात, आपले आपण काहीच नाही आहे. ही गोष्ट पहिले लक्षात ठेवायची की नाही का मी लय मोठा, ही मीपणा सोडला ना की तुम्ही तुम्ही अर्धे सुखी आणि समाधानी होता. म्हणायचंच नाही मी खूप मोठा आहे, काय गरज आहे, काय कोणाला दाखवत बसायचं आहे ना तुमचं तुमचं तुम्हाला माहिती आहे ना तुमच्या आयुष्यात काय चालू आहे, तुम्ही किती सुखी आहे, किती समाधानी आहे. लोकांना दाखवण्यासाठी नाही आपण आयुष्य जगायचं, आपल्यासाठी आपण आयुष्य जगायचं, आपल्यासाठी आपण काही गोष्टी करायच्या. तर ह्या गोष्टीत ह्या ह्या ठराविक काही टिप्स जर तुम्ही आयुष्यात फॉलो केल्या ना तर नक्कीच तुम्ही आयुष्यात आनंदी आणि समाधानी होणार होणार हे एकशे एक टक्का खरे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.